आज मी तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आले आहे, ते म्हणजे लग्न झाल्यानंतर तुमची झालेली फसवणूक. लग्न झाल्यानंतर तुमची फसवणूक म्हणजे काय हे आपण पहिले ग्राउंड्स बघूया. लग्न झाल्यानंतर तुमची फसवणूक होणे म्हणजे लग्न जमवताना तुम्हाला एक्स वाय गोष्टी सांगणे, लग्नानंतर त्या गोष्टी नसणे. म्हणजे उदाहरणार्थ बघता येईल की लग्नाच्या अगोदर तुम्हाला सांगितलं जातं की मुलगा हा किंवा मुलगी त्यांचं एज्युकेशन हाय प्रोफाईलमध्ये आहे. लग्नानंतर तुम्हाला असं लक्षात येतं की तिचं आणि त्याचं एज्युकेशन त्या पद्धतीनं झालेलं नाही आहे. लग्नाच्या अगोदर तुम्हाला सांगितलं जातं की आम्हाला दीड लाख, दोन लाख, तीन लाख असे मंथली पॅकेज आहेत, की लग्नानंतर तुमच्या लक्षात येतं की ज्या पद्धतीनं तुम्हाला पेमेंट सांगितलंय त्या पद्धतीनं तिचं किंवा त्याचं त्या पद्धतीनं पेमेंट नाही आहे. याच्यानंतर तुम्हाला सांगितलं जातं की हाय प्रोफाईलमध्ये माझा जॉब आहे. लग्नानंतर तुमच्या असं लक्षात येतं की त्या पद्धतीचा त्याला जॉब नाही आहे किंवा तिला त्यालाही तिलाही जॉब नाही आहे. त्याच्यानंतर लग्नाच्या अगोदरच पत्नी हे प्रेग्नंट होती. त्याच्यानंतर अजून पाहिलं तर पती किंवा पत्नी या दोघांच्या लग्नानंतर किंवा लग्ना अगोदरचे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आहे ते एकमेकांपासून लपवले असतील, तर ह्या सगळ्या गोष्टी येतात की फसवणुकीमध्ये ग्राउंड येतात. तर ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्यावर तुम्ही एखाद्याचा सल्ला घेतला की मला मॅरेज हे कॅन्सल करायचे, म्हणजेच मला डिवोर्स घ्यायचा आहे तिच्याकडून किंवा त्याच्याकडून. पण तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये समजलं जातं की डिवोर्स जर घ्यायचा असेल तर एक वर्ष पूर्ण हा कालावधी झालेला पाहिजे, म्हणजे एक वर्षाचा सेपरेशन पिरियड पूर्ण झालेला पाहिजे. तर अशा वेळेस तुम्हाला काय वाटणार की एक वर्ष आता आम्ही डिवोर्ससाठी थांबायचं का, आमच्या दोघांचं तर जमत नाहीये किंवा आम्ही एकत्र राहू शकत नाही. तर अशा जर परिस्थिती निर्माण झाली असेल तर त्या लग्नबंधनात अडकण्याची गरज नाही किंवा ते लग्नबंधन एक वर्षापर्यंत चालवण्याची गरज नाही आहे. अशामध्ये हिंदू मॅरेज ॲक्टनुसार कायदा आहे की त्यामध्ये तुम्ही मॅरेज हे डिझॉल्युशन करू शकता अंडर वन इयर मध्येच. म्हणजेच काय करता येईल तुम्हाला की हिंदू मॅरेज ॲक्टनुसार कलम अकरा आणि बारामध्ये यामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे की विवाह विच्छेदन विवाह विच्छेदनासाठी कायद्याने तीन महिन्यां तीन महिन्यानंतर तुम्ही पिटिशन दाखल करू शकता. पण तीन महिने अशी काही कंडिशन असतात, अशी काही परिस्थिती असतात की तीन महिने तुम्ही एकत्र राहू शकत नाहीत. तर तुम्ही ह्या गोष्टीत काय करायचं, ज्यावेळेस तुम्हाला समजलं की माझं लग्न हे फसवणूक करून करण्यात आलं आहे, त्यावेळेस तुम्ही कोर्टाला विवाह विच्छेदनासाठी कलम हिंदू मॅरेज ॲक्टनुसार अकरा आणि बारा या कलमामध्ये विवाह विच्छेदन म्हणजे मॅरेज कॅन्सलेशनसाठी तुम्ही अर्ज करू शकता एक वर्षाच्या अगोदर आणि तुमचं हे लग्न कॅन्सल करून घेऊ शकता. कायद्यान्वये तुम्ही ह्या गोष्टी करणे गरजेचे आहे. जर तुम्ही एक वर्षाचा पिरियड एक वर्षानंतर कोर्टाला पिटिशन दाखल केलं तर ते तुमचं लग्न हे कॉमन पकडलं जातं, म्हणजे तुम्हाला फसवणूक झाली नव्हती, तुम्ही एक वर्षापर्यंत वाट बघितली. तर ह्या गोष्टीला एक सोल्युशन किंवा एक सल्ला म्हणून मी तुम्हाला नक्कीच सांगू इच्छिते की विवाह विच्छेदनाचा हा कायदा कलम अकरा आणि बारा हिंदू मॅरेज ॲक्टनुसार तुम्ही एक वर्षाच्या आत विवाह कॅन्सल करून घेऊ शकता.